पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. मराठवाड्यासाठी आतापर्यंत दोन हजार आठशे एकोणतीस कोटींचा निधी दिला गेला.
नुकसान झालंय. शासनानं जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी साडेआठ हजार रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे. हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या यादीची तुम्ही अतिशय आतुरतेने वाट बघत होता ती यादी आता सरकारकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. सरकारकडून या यादीला मंजुरी मिळाली आहे. आता या पैशांचं वाटप म्हणजे सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुक्यांमधील पीक विमा योजनेच्या पैशांचं वाटप आता लगेच सुरू होणार आहे. आता तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज राहिलेली नाही. थेट तुमच्या बँक खात्यामध्ये सोळा हजार रुपयांपासून पंचवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम जमा होणार आहे. आता ही जी आर्थिक मदत आहे ती आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण मागील काही काळापासून निधी न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. त्या नाराजीला आता पूर्णविराम देत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. आता या निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट मदत मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. पीक विम्याचे वीस हजार रुपये आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे अनुदान आहे हे अनुदान लवकरच जमा होणार असून नेमकं कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी पैसे जमा होणार आहेत याची यादी सुद्धा सरकारकडून उपलब्ध झालेली आहे. ही यादी पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हाती आलेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप करण्यासाठी सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुक्यांची निवड करण्यात आली. आता या जिल्ह्यांमध्ये आणि या तालुक्यांमध्ये सगळ्यात आधी पैसे जमा केले जातील. तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव या यादीमध्ये आहे का ते सगळं काही तुम्हाला पुढे पाहायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण पाहूया पीक विमा नुकसान भरपाई संबंधीची सगळी सविस्तर माहिती. शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपली असून सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये सोळा हजार रुपये थेट जमा होणार आहेत. आता हाती आलेल्या माहितीनुसार पीक विमा वाटपाच्या सूचना जारी करण्यात आलेल्या असून आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात सरसकट पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सकाळी पाच जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले तर काल सहा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत. आज ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांना लवकरच पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत. सरकारने सगळ्या याद्या जाहीर केल्या असून D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. डीबीटीच्या माध्यमातून पाठवलेले पैसे खात्यावर आता लगेच जमा होणार आहेत. लाभार्थ्यांना एक रुपया सुद्धा कमी येणार नाही आणि पैसा कुठेही गायब होणार नाही. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना काही तासात किंवा उद्यापर्यंत पैसे नक्की भेटतील. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल तर पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. पहिल्या टप्प्यात सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला असून तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव यादीमध्ये आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणते सोळा जिल्हे आणि कोणते पंचेचाळीस तालुके यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत त्यांची नावे आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचा जिल्हा किंवा तुमचा तालुका या यादीमध्ये आहे का नाही हे तुम्हाला लगेच पाहता येईल.
त्यासाठी फक्त दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, म्हणजे पीक विमा नुकसान भरपाईच्या सगळ्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या रोज तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. चला तर मग आता जिल्ह्यांची यादी पाहूया. सरकारच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा यादी जाहीर झालेली असून पहिल्या टप्प्यात सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुक्यांमध्ये पैशाचं वाटप होणार आहे. आज बँक खात्यात शेतकऱ्यांना लवकरच पैसे भेटणार आहेत. आता हाती आलेल्या माहितीनुसार पैसे वितरण सुरू असल्यामुळे शेतकरी अतिशय खुश आहेत. आता काळजी करण्याची कोणती गरजच राहिलेली नाही. आता शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पैसे जमा होणार आहेत. सरकारने याद्या जाहीर करून पैसे वितरणाला सुरुवात सुद्धा केलेली आहे. त्यामुळे सगळी प्रक्रिया अतिशय सुरळीतपणे पार पडत आहे. तर बघा मित्रांनो, हाती आलेल्या माहितीनुसार सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यासाठी सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुके निवडले. सरकारकडून याद्या जाहीर करण्यात आल्या. आता नेमके कोणते तालुके आणि जिल्हे यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि पैसे कुठे वाटप केले जात आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा किंवा नुकसान भरपाईचे पैसे कधीपर्यंत जमा होतील ही माहिती देखील लवकरात लवकर तुम्हाला दिली जाणार आहे. सरकारच्या माहितीनुसार सव्वीस लाख शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळाला असून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याचा निर्णय यादीमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. जर तुमचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल तर पैसे तुम्हाला शंभर टक्के भेटतील. मात्र सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या यादीत तुमचं नाव येण्यासाठी आधी काही अतिशय महत्त्वाची कामं तुम्हाला करावी लागणार आहे. सरकारने सांगितलेलं आहे की दोन अतिशय महत्त्वाची कामं आज किंवा उद्यापर्यंत तुम्हाला पूर्ण करावी लागतील. त्यानंतरच तुमचं नाव यादीमध्ये येईल आणि तुम्हाला पीक विम्याचे वीस हजार रुपये आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. आता जर तुम्ही ही दोन महत्त्वाची कामं केली नाहीत तर तुम्ही लक्षात घ्या, पैसे मिळण्याची शक्यता नाही, तुम्हाला पैसे भेटणार नाही. आता तुम्ही पाहाल जवळच्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पण तुम्हाला का मिळाले नाहीत, याचं कारण या दोन कामांमध्ये असून या दोन कामांची माहिती तुम्हाला पुढच्या भागात दिली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यात कोणते जिल्हे आणि कोणते तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आता याची माहिती आपण पाहू. तर शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यांपैकी पहिला जो जिल्हा आहे तो जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याला पहिला जिल्हा म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. नाशिकमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होऊ लागले आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वीस हजार रुपये आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारने मंजूर केलेल्या यादीत नाशिकमधील वेगवेगळ्या तालुक्यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत जमा होणार आहे. काही तालुक्यांमध्ये मदत जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता जो पहिला तालुका आहे तो आहे निफाड तालुका. आता निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांना वीस हजार रुपयाचा पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयाची नुकसान भरपाई भेटणार आहे.
काही शेतकऱ्यांना पंधरा ते सोळा हजार रुपये इतकी मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. आता जो दुसरा तालुका आहे तो आहे येवला तालुका. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होणार असून पीक विम्यासाठी सतरा हजार रुपये आणि नुकसान भरपाईसाठी अठरा हजार रुपयांची मदत भेटणार आहे. तिसरा तालुका आहे सिन्नर तालुका. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तिसरा तालुका आहे सिन्नर तालुका. आता सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पैशांचं वितरण लवकरच सुरू होईल. चौथा जो तालुका आहे तो आहे दिंडोरी तालुका. आता दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. आता ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटत आहे. त्यानंतर आहे पाचवा तालुका. पाचव्या तालुक्यामध्ये येतो नाशिक मुख्य. आता या तालुक्यासाठी सरकारने वीस कोटीपेक्षा अधिक निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केलेली आहे. नाशिक शहर आणि परिसरातील शेतकऱ्यांना पूर्ण पैसे मिळाल्यामुळे त्यांना मोठा आधार भेटला आहे. यानंतरचा तालुका आहे चांदवड तालुका. चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता येथे वीस ते पंचवीस कोटीपेक्षा अधिक निधी मंजूर झाला असून प्रत्येक शेतकऱ्याला पीक विम्यासाठी सतरा हजार रुपये जमा केले जात आहे. यानंतर नंबर लागतो आपल्या देवळा तालुक्याचा. आता या तालुक्यातील या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा झालेले असून वितरणाच्या प्रक्रियेला जोरदार सुरुवात झालेली आहे. आता पुढचा तालुका आहे बागलाण तालुका. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांनी अनेकदा विचारलेलं होतं की आमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील. अखेर त्यांचं नाव पीक विमा यादीत समाविष्ट करण्यात आलं आहे. यानंतरचा जो तालुका आहे तो आहे कळवण तालुका. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. आता शेवटचा तालुका आहे हा सगळ्यांना परिचित असलेला त्र्यंबकेश्वर तालुका. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुका यादीत चौथ्या क्रमांकावर आला असून येथे शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयाचा पीक विमा आणि नुकसान भरपाई भेटायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता पाहूया पुढचे कोणते जिल्हे आणि तालुके यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तुम्ही लक्ष देऊन बघा, कारण तुमच्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल तर आज किंवा उद्यापर्यंत पैसे तुमच्या खात्यात शंभर टक्के जमा होतील. तर बघा मित्रांनो, लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. तुमच्या जिल्ह्याचं नाव कोणतं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. फक्त लक्ष देऊन पहा, कारण पुढचे काही जिल्हे आणि तालुके हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता वितरणाचा पहिला टप्पा सरकारकडून मंजूर झाला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे लवकरच जमा होणार आहेत. आज बँक खात्यात पैसे येत असल्यामुळे शेतकरी अक्षरशः आनंदाने नाचायला लागले आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. ज्यांनाही पैसे भेटलेले नाहीत त्यांना आज किंवा उद्यापर्यंत पैसे नक्कीच भेटणार आहेत. यासाठी सरकारने सोळा जिल्हे आणि पंचेचाळीस तालुक्यांमध्ये पैसे वाटप करायला सुरुवात केली असून आता त्याची यादी आणि नाव तुम्ही लक्षपूर्वक पहा.
आता हाती आलेल्या माहितीनुसार सव्वीस लाख शेतकऱ्यांना दिलासा भेटणार असून त्यांच्या बँक खात्यात आजपासून थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला तुमचं नाव यादीत दिसावं तर दोन अतिशय महत्त्वाची कामं पूर्ण करावी लागतील. आता ही कामं कोणती आहेत जी केल्यावर तुम्हाला पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे भेटतील, या दोन कामांबद्दलची माहिती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आणखी कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहेत, पुढील जिल्हे आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून तुमचा जिल्हा किंवा तालुका यादीमध्ये आहे का नाही ते तुम्ही नक्की लक्ष देऊन बघा. आता ही यादी आपण सविस्तर पाहूया, तर लक्ष ठेवा, काळजी करायची बिलकुल गरज नाही. बघा, सरकारने चार विभाग निवडलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर आहे मध्य महाराष्ट्र किंवा कोकणातील कोणते कोणते जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. मराठवाड्यातील पाच जिल्हे यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले असून जर तुम्ही मराठवाड्यात राहत असाल तर तुम्हाला मोठा दिलासा भेटला आहे. त्यानंतर विदर्भातील चार जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील चार जिल्ह्यांमध्ये आजपासूनच सरसकट पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोकणातील दोन जिल्हे आणि खानदेशातील तीन जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे पैसे वितरित केले जात आहेत. आजपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली असून आज पैसे मिळाले नाहीत तरी तुम्ही काळजी करायची काहीच गरज नाही. उद्या किंवा दोन दिवसामध्ये पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यात येतील आणि दिवाळीपर्यंत शंभर टक्के रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. आता आपण पाहूया नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये कोणत्या तालुक्यांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे त्याची यादी देखील दाखवली जाणार आहे. त्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक शेतकऱ्याला दोन आवश्यक कामं करावी लागतील. जर ती कामं पूर्ण केली नाहीत तर पैसे भेटण्यात शंभर टक्के अडचण येऊ शकते. तर चला पाहूया मित्रांनो, पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणाऱ्या शेहेचाळीस तालुक्यांपैकी पुढचे कोणते तालुके आहेत आणि सोळा जिल्ह्यांपैकी अजून कोणते जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत ते आपण पाहूया. आता येथे स्पष्ट दिसत आहे की डायरेक्ट पैसे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत. आता तुमच्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही हे तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आता या यादीमध्ये सातशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी जाहीर झालेला असून हा पॅकेज लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पाहूया मित्रांनो, आता कोणत्या तालुक्यात पैसे वाटप सुरू होत आहे आणि हाती आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता त्यानंतर येतो आपला यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा देणारी बातमी पुढे आली आहे. सरकारने मंजूर केलेल्या यादीप्रमाणे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
या जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईचे अठरा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम दिली जात आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो पहिला तालुका आहे तो पहिला तालुका आहे यवतमाळ मुख्य. येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वीस हजार रुपयाचा पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाईची रक्कम तातडीने जमा करण्यात येत आहे. आता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरा तालुका आहे पुसद तालुका. पुसद तालुक्यातील शेतकऱ्यांना थेट मदत मिळण्यास सुरुवात झाली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सतरा हजार ते बावीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम भेटत आहे. त्याच्यानंतर आहे तिसरा तालुका. तिसरा तालुका आहे उमरखेड तालुका. आता या उमरखेड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट निधी जमा होत असून शासनाने पंचवीस कोटीपेक्षा अधिक निधी यासाठी मंजूर केलेला आहे. चौथा तालुका आहे आर्णी तालुका. आता आर्णी तालुक्यातील शेतकऱ्यांना थेट दिलासा भेटला आहे. त्यांच्या खात्यात पंधरा हजार ते तेवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम थेट जमा झालेली आहे. पाचवा तालुका आहे घाटंजी तालुका. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर घाटंजी तालुक्यातील असाल तर तुम्ही लक्ष देऊन पहा. घाटंजी तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाल्यामुळे सरकारने विशेष निधी जाहीर केला असून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे थेट जमा होत आहेत. त्याच्यानंतर आहे सहावा तालुका, तो आहे नेर तालुका. आता नेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सतरा हजार रुपयाचा पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्याच्यानंतर येतो आपला सातवा तालुका. सातवा तालुका आहे दर्यापूर तालुका म्हणजे दारव्हा. या भागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना त्यामुळे मोठा दिलासा भेटला आहे. त्याच्यानंतर आहे आठवा तालुका. आता आठवा तालुका आहे तो आहे महागाव तालुका. महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांना वीस हजार पासून ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम भेटत असून शासनाने इथे विशेष निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर नववा तालुका आणि शेवटचा तालुका, लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, नववा आणि शेवटचा तालुका तो म्हणजे झारी धामणी. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा होत असून यादीत नाव समाविष्ट झालेल्या सर्व शेतकऱ्यांना लवकरच पैसे भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण निधी वितरण प्रक्रिया आता सुरू झाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा केले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कोणतंही टेन्शन घेण्याची गरज राहिलेली नाही. पुढील यादीत पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची माहिती जाहीर करण्यात आली असून नाशिक जिल्ह्यासाठी सातशे कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीनशे एकवीस कोटी रुपयांचा निधी देण्याचं सरकारने घोषणा केलेली आहे. सर्व तालुक्यांमध्ये या निधीचं वाटप सुरू होणार असून काही ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठा दिलासा भेटणार आहे. आता हाती आलेल्या माहितीनुसार दोनशे दहा कोटींपेक्षा अधिक रक्कम सरकारने जाहीर केलेली असून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यवतमाळ जिल्ह्यात पैसे जमा होत असून एवढंच नाही तर शेतकऱ्यांची सगळी चिंता सरकारने दूर करायचं ठरवलं आहे.
त्याच्यानंतर आहे अतिशय महत्त्वाचा असा जालना तालुका. जर तुम्ही जालना तालुक्यात राहत असाल तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुमच्या बँक खात्यात थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, आपला पूर्वीचा औरंगाबाद जिल्हा. आता येथील शेतकऱ्यांना वीस हजार रुपयांचा पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई थेट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येतो आपला बुलढाणा जिल्हा. आता बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वीस हजार रुपये पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई थेट जमा होत आहेत. शेतकऱ्यांना कोणतीही काळजी करायची गरज नाही. टोटल पैसे आता बँक खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे. आता हे काम सरकारने तातडीने सुरू केलेले असून त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला चांगलाच दिलासा भेटला आहे. आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा आणि नुकसान भरपाई भेटणार आहे ही माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर ठेवा. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पाठवून त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे याची काळजी घ्या, ज्यामुळे त्यांना सुद्धा जिल्ह्यांची माहिती मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्यायला सुद्धा विसरू नका. आता पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.